शहरातील अभिनव विद्यालयाजवळ डबक्यांमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात, नंदुरबार नगरपालिकेचे दुर्लक्ष कायम. नंदुरबार शहरातील अभिनव विद्यालयाजवळ गेल्या अनेक दिवसांपासून साचलेल्या पाण्याच्या डबक्यांमुळे परिसरात अस्वच्छता पसरली असून शाळकरी विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण झालाय. दररोज शेकडो विद्यार्थी या मार्गाने शाळेत ये जा करतात. मात्र रस्त्यावर साचलेले पाणी, दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव यामुळे शाळकरी मुलांचे तसेच परिसरातील नागरिकांचे जीवन त्रस्त झाले आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की वारंवार तक्रारी करूनही नंदुरबार नगरपालिकेकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. रस्त्याची साफसफाई व पाणी निचरा करण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांनी केला. पालकवर्ग देखील चिंतित असून दररोज लहान मुलांना या घाणीच्या डबक्यातून जावं लागतं. डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांचा धोका वाढतो आहे, अशी खंत ते व्यक्त करत आहेत. नागरिकांची मागणी, तात्काळ या ठिकाणी स्वच्छतेची कामे करून पाण्याचा निचरा करण्यात यावा, विद्यार्थ्यांचे आरोग्याचे रक्षण करावे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजची मागणी, नगरपालिकेने तातडीने कारवाई करावी. शाळा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी विशेष पथकाची नेमणूक करावी. सार्वजनिक आरोग्य विभागाने त्वरित तपासणी मोहीम राबवावी. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ करणे थांबवा. प्रशासन जागे व्हा, कारण बदलाची गरज आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज सोबत.